Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
यड्रावच्या उद्योजकाची 1.25 कोटीची फसवणूक, गोव्याच्या महिलेस अटक. केंद्रीय भांडार गोवा यांना स्टेशनरी साहित्य पुरवण्याच्या बहाण्याने यड्रावच्या उद्योजकाची 1,25,77,347 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी संशयित सोनाली योगेश आळवणकर, वय 36, राहणार पणजी, गोवा या महिलेस शहापूर पोलिसांनी अटक केली. संशयित आळवणकर ही मुख्य संशयित श्रीमती वैशाली मांजरेकर हिची बहीण आहे. मांजरेकर अद्यापही पसार आहे. यड्राव येथील उद्योजक संतोष पाटील यांनी केंद्रीय भांडारला टेंडरद्वारे स्टेशनरी साहित्य पुरवण्यासाठी प्रयत्न केले होते. वैशाली मांजरेकर हिने आपण प्रभारी अधिकारी आहे असे पाटील यांना भासवून अधिकार नसतानाही त्यांच्या कंपनीस स्टेशनरी साहित्य पुरवण्याची वर्क ऑर्डर दिली होती. या वर्क ऑर्डरप्रमाणे मांजरेकर हिने स्टेशनरी साहित्य वृषभदेव व्हेंचर्सचे धवल शहा यांच्याकडून घेण्याची अट घालण्यात आली. सरकारी कार्यालयासह लेटरहेडचा गैरवापर करून बनावट कागदपत्रे बनवून त्यावर स्वाक्षऱ्या करीत पाटील यांच्या कंपनीचा विश्वासघात केला. तसेच संशयित धवल शहा व सोनाली आळवणकर यांनी केंद्रीय भांडार गोवा या नावाशी मिळतीजुळती केंद्रीय भंडारे गोवा अशा नावाची बनावट फर्म काढली. याद्वारे पाटील यांची 1 कोटी 20 लाख तसेच जीएसटीमधील फरक 5,77,347 असे एकूण 1,25,77,347 इतक्या रकमेचा गंडा घातला. संशयित धवल शहा याला शहापूर पोलिसांनी नाशिक येथून अटक केली. तर पोलीस कोठडी दरम्यान त्याने सोनाली आळवणकरही या फर्मची भागीदार असल्याचे सांगितले होते. त्यानुसार तपास अधिकाऱ्यांनी गोवा येथे जाऊन तिला नोटीस बजावली होती. दरम्यान तिलाही अटक केली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.